आमच्याकडे त्याला सतपुतळी म्हणतात. मी तुम्हाला अगोदर त्याच्यासाठी वस्त्र लागणारे कसं करतं ते दाखवते मी. हे पाहे, असा थोडा कापूस गोल करून घ्यायचा. पहिलं मी हळदीचं करून दाखवते तुम्हाला. हे हळदीच्या वाटीमध्ये हे बघ, हळदीचं पाणी करून ठेवलंय मी, त्याच्यामध्ये हे पहा, हे पहा, हे असं बनवायचं. असं बनवून पण आपल्याला हे वाळवावं लागेल. आता मी तुम्हाला कुंखाचं बनवून दाखवते. हे बाई, हे थोडा कापूस गोल केला मी. आता हे कुंखाचं पाणी केलंय मी, त्या पाण्यामध्ये बुडवायचं आपल्याला. हे वस्त्र बुडवायचं आणि ह्या वस्त्राचीच सतपुतळ्याची माळ करायची. पहिल्या बघा जुन्या बायाला होते. हे पहा, हे आपली झाली दुसरे वस्त्र तयार झाले ना, त्या वस्त्राची आपल्याला सतपुतळ्याची माळ करायची. त्याच्यासाठी लागणारे आपल्याला हे पहा, मी बनवून ठेवलेले हे वस्त्र. हे पहा, हे वस्त्र बनवून ठेवलेले आहे मी, त्याचे तुम्हाला बनवून दाखवते. त्याच्यासाठी आपल्याला हे मणी पण लागणार आहे, हे पिवळे आणि लाल दोन्ही पण लागणार आहे. आता मी तुम्हाला कशी बनवते तर पहिलं हे पहा, हे अगोदर घ्यायचं, त्याच्यानंतर हे पिवळं घ्यायचं. हे असं पिवळं घेतलं का आपल्याला परत कापसाचं एक छोटंसं हे पहा, हे कापूस असं फोल्ड करायचा. हे पहा, हे खाली लाल घेतलं मी कुंकवाचं, वरती हळदीचं, त्याच्यावरती हे सफेद. आता आपल्याला ही सुई आणि दोरा, ही सुई लागेल. ही सुई अशी खालून घालायची. याला आपल्याला गाठ मारायची.
हे पाय, हे झाले ना. आता आपल्याला याला जोडून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी कसं जोडायचं. आपल्याला आता हे दोन दोन मणी ओवून घ्यायचे. दोन मणी झाले का एक ते दोन मणी झाले का एक वस्त्र ओवायचं. हे असं आपल्याला खालून सुई घ्यायची, परत मागे टाकायची. हे पहा, आता परत दोन मणी ओवायचे आपल्याला. दोन मणी ओवून झाले का परत एक वस्त्र घालायचं. हे असं हे असे आपले आपण तीन घातले का परत एक कुंखाचं जे बनवलेलं आहे वरती कुंकू ते घालायचं परत. याच्यामध्ये आपल्याला परत दोन मणी घालायचे. मी बऱ्याच वेळेस याला मणी घालायचे विसरूनच जाते. हे दोन मणी घातले आपले, किती झाले ते दोन झाले. आता हे तिसरं घालायचं. तुम्हाला याच्यामध्ये जर हे मणी ह्या मण्याच्या ऐवजी दुसरे मणी घालायचे ते पण मणी घालू शकता तुम्ही. आता हे तीन झाले तर आपल्याला हे कुंकाचं घालायचं मध्ये, पण दोन मणी घालायचे. मणी घालायचे विसरते मी. हा मणी बरोबर नाही झाला. आता हे तीन झाले तर आपल्याला हे एक लाल याचं केलेलं आहे आपण वरती ते घालायचं.
आता परत आपल्याला दोन मणी घालायचे. दोन मणी घालून झाले का एक वस्त्र घालायचं परत. हे नाही का पहिलं जुन्या बायाला होती सतपुतळ्याची माळ, ती बनवते. परत दोन मणी घालते. तुम्ही मणी कुंखाचे केले तरी चालतं, तुम्ही कुंखाचे घातले तरी चालतं. कुंखाचे करा, कुंखाचे आवडले तर. कुंखाचे पण छान दिसतं. आपल्याला सुई मागच्या बाजूनेच घ्यायची असते. मागच्या म्हणजे इकडच्या साईडनं सुई घ्यायची, इकडून मागे न्यायची, इकडून वरती घ्यायची, इकडून मागे न्यायची. आता परत दोन मणी घालायचे. मी याचे मणी करूनच ठेवले होते अगोदर, पूर्ण करून ठेवलं होतं, कारण एवढं करायला जर हे होत नाही ना. हे पण ह्या साईडनं नाही घालायचं, ह्या साईडनं घालायचं आणि ह्या साईडनं मागे घ्यायचं. हे पहा, झाली आपली. आता परत दोन मणी घालते. हा, हे पहा, ही आपली पूर्ण माळ तयार झाली. आता हा दोरा कट करून घेते मी. आता हे जे आहे ना, हे पुतळ्याचं, त्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला सुई समजा हे करायचं असेल, याच्यामध्ये टिपके द्यायचे असेल तर ते पण देऊ शकता. याच्यामध्ये लाल टिपके देते मी, छोटे छोटे देते उगं. सुईच्या टोकानेच देते मी. थोडे मोठे द्यायचे तर काडीपेटीची काडी घ्यायची, समोरचा भाग, त्यांनी पण छान देता येते. याच्यामध्ये इथे एक एक मणी टाकला तरी चालतं, खूप छान दिसतं मणी टाकल्यावर.
माझ्या इथं महालक्ष्मी असतात. माझ्या महालक्ष्मीला दोघीला दोन सतपुतळ्याच्या माळा आणि ह्या मोहन माळा, दोघी महालक्ष्मीचं झालं.